नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पांडूरंग शिंदे Advance पेस्टिसाइडचा प्रतिनिधी. आज आपण पाटकूल तालुका मोहोळ या ठिकाणी रोहन आढेगावकर या शेतकरी बांधवांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आहे.
गाडीवर.
पुन्हा फुरसुंगी व्हरायटीचा हा कांदा आहे आणि 2 महिन्याचा कांदा आहे. तर त्यांनी आपले Kazoo हे औषध वापरलेलं आहे. आतापर्यंत त्यांचे 3 स्प्रे झालेले आहेत. तर त्यांनाच विचारूया की काजूचे रिझल्ट्स आपल्याला कसे आले आणि त्याचा काय परिणाम झाले आपल्या पिकावरती. नमस्कार राहुल साहेब,
नमस्कार. काजूचा रिझल्ट एक नंबर आहे. 2 महिन्याचा प्लॉट आहे हा. पातीची साईज खाली फुगवण एक नंबर आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याने Kazoo वापरावे असे मला वाटते.
आपण किती दिवसापासून कांदा हे पीक करताय
5 वर्ष झाले करतोय आम्ही.
आणि आपण प्रत्येक वर्षी Kazoo हे प्रोडक्ट वापरता?
Kazoo वापरतो आणि शेवटला निओ पोटॅश 5525 आणि के प्रीमियम ते तुमचं काय हां आम्ही काय
Amipro-K आपलं हे आहे, साईज आणि कलरसाठी त्याचा पण चांगला रिझल्ट आहे, ते पण आपण वापरता.
हां ते पण वापरतो. आणि Advance एक नंबर कंपनी आहे, त्याची औषधं सगळे आम्ही वापरतो. आणि जमिनीला बी काही हे होत नाही, हानी होत नाही.
साईड इफेक्ट नाही आहे Advance पेस्टिसाइडच्या औषधांच्या.
हां, साईड इफेक्ट आहे. हां.
ओके, धन्यवाद. तर इतर शेतकरी बांधवांना पण माझी विनंती आहे की Advance पेस्टिसाइडची आमची दर्जेदार उत्पादने वाढवून आपल्या उत्पन्नामध्ये भर घाला. आणि तुम्ही बघू शकता हा कांद्याचा 2 महिन्याचा प्लॉट आहे. खूप सुंदर पद्धतीने याची साईज झालेली आहे, पातीची ग्रीनरी आहे पातीला आणि पात पूर्णपणे अशी खडी आहे. असा सुंदर असा बघण्यासारखा प्लॉट आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेन की Kazoo आहे आपल्या कंपनीचं, 30 स्टार नावाने आमचे ग्रेड येतात आणि निओ पोटॅश आणि Amipro-K 05535 हे कांद्याच्या साईज आणि कलरसाठी खूप चांगले रिझल्ट्स आहेत. धन्यवाद.